आणि समाजाचे शिवाशाप खाऊन समाज सुधरवण्याचाच परिणाम प्रयत्न करतील ना ते संत असतात. पण समाजापासून लांब राहतात, या सीमेवरती राहतात, हजार किलोमीटर लांब राहतात आणि तुमचं आमचं रक्षण करण्याकरता हातामध्ये रायफल येऊन जे चोवीस तास उभे असतात ना ते शूरवीर जवान असतात. त्या जवानांना सुद्धा कधी विसरायचं विसरायचं नाही. आपण ही गोष्ट विसरतो. ऐका, संतांची लक्षणं, संतांची पदं आपण कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून ऐकतो, पण शूर हा एक असा समाज जवान आहे, हा एक असा वर्ग आहे की त्यांच्याविषयी सहजासहजी कुठं बोललं जात नाही. आणि हे मला काय सांगावं असं वाटतंय, म्हणजे मी तुम्हाला माझ्या ऍक्सिडेंटचं सांगितलं, तुम्हाला वाईट वाटलं, पण ऍक्सिडेंटच्या अगोदर चार दिवस चौदा फेब्रुवारीला याच भारतावरती एक मोठं संकट आलं होतं आणि याच भारतातले एक नाही दोन नाही चव्वेचाळीस जवान एक जागी शहीद झाले होते. त्याची मात्र आठवण कुणालाच कुणालाच नाही. मला सांगा, गेले ते सोडून, मला सांगा त्यांना घरदार नव्हतं का? त्यांना बायका मुलं नव्हती का? त्यांना संसार नव्हता का? त्यांना मुलं बाळं नव्हती का? अरे नाही त्याचा विचार केला, आज मी एकटा जाईल पण हा देश शाबूत राहील, ही भावना त्यांच्या अंतःकरणामध्ये होती. गेले गेले या देशाला, या मायभूमीला, स्वतःच्या आई बापाला, पोरांना, बायकोला सोडून गेले, देशासाठी प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं. म्हणून त्यांना कधीच विसरू कधीच विसरू नका. का विसरू नका? एक वर्षापूर्वीची घटना सांगतोय, याच महिन्यामध्ये घडलेली घटना आहे. बरोबर तीन तारीख होती, तीन एप्रिलला घडलेली घटना आहे. आणि तीन एप्रिलला घडलेली घटना याच महाराष्ट्रामध्ये एक एक गाव होतं, त्या गावातलं पोरग होतं. त्याच अगोदर दोन वर्षापूर्वी ते पोरग पोरग बारावीचं शिक्षण पूर्ण झालं आणि शिक्षण झाल्याबरोबर ते पोरग भरतीला गेलं, भरतीला गेलं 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 ते पोरग सैन्यात भरती झालं आणि देशासाठी काम करण्यासाठी रुजू झालं. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, महिना, सहा महिने, दोन वर्ष उलटून गेले, पण पोटच्या पोराचा फोन मात्र दोन वर्षात त्या आईला एकदा सुद्धा आला, एकदा सुद्धा आला नाही, नाही आला. ती माऊली रोज वाटेकडे डोळे लावून बघायची, अरे आज माझ्या पोराचा फोन आहे, आज माझ्या पोराचा फोन आहे, आज माझं पोरग घरी निघून येईल. पण दिवसावरून दिवस जात होते, पण पोटचं पोरग मात्र काय घरी येत नव्हतं. दोन वर्ष झाली आणि दोन वर्षानंतर अचानक वाजला वाजला घरातला फोन वाजला. आई ती माऊली, ती माय पळत त्या फोन जवळ गेली, फोन उचलला, फोन कानाला लावला आणि ऐकला आवाज, तो स्वतःच्या पोटच्या पोराचा आवाज होता, स्वतःच्या पोटच्या पोराचा आवाज होता. तिकडून पोरगा बोलत होता, आई सुद्धा इकडून ढसा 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 रडत होती. अरे दोन वर्षानंतर, दोन वर्षानंतर माझ्या पोटच्या पोराचा मला फोन आलाय ना, दोन वर्षानंतर मला त्या पोराशी बोलायचंय. ते पोरगा बोलतय, ए आई, ए आई, अगं सांग नाही, अगं बोल नाही. ए आई, अगं दोन वर्षानंतर माझी आज सुट्टी मंजूर झाली का आई? आई दोन वर्षानंतर आज तुला भेटण्या करतो येतोय का आई? सांग नाही, मी मुंबईवरून येतोय का आई? आई मी पुण्यावरून येतोय का आई? सांग आई, साडी आणू का तुला आई? आई मी पुण्यावरून येताना तुला मिठाई आणू का ग खाण्यासाठी आई? सांग नाही, काय आणू का आई, काय आणू? आई बोलायला तयार नव्हती, आई बोलायला तयार नव्हती. शेवटचं वाक्य त्या माऊलीनं बोललं, ए बाळा, अरे काहीच नकोय मला, मला फक्त माझ्या पोटच्या पोराचा चेहरा डोळे भरून बघायचा आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नकोय मला, याच्यापेक्षा वेगळं काही नकोय. बघता बघता दोन पाच मिनिटं होऊन गेली आणि फोन ठेवला त्या पोरानं, फोन ठेवला. हा हा म्हणता दोन दिवस निघून गेले, दोन दिवस निघून गेले आणि गावामध्ये त्या पोराची गाडी आली, त्या पोराच्या सैन्याची गाडी आली. हा ते पोरग रुबाबात गावात आलं, पण गावात जरी पोरग आलं ना तरी ते पोरग जिवंत नाही आलं, ते पोरग मेलेलं आलं. या देशासाठी, या मातीसाठी ते पोरग शहीद होऊन गावामध्ये आलं. मी माझ्या गोष्टीतल्या कथा आणि कविता सांगत इथं उभा नाहीये, ही या महाराष्ट्रात घडलेली खरी घटना आहे. या महाराष्ट्रामध्ये परभणी नावाचा जिल्हा आहे आणि या परभणी जिल्ह्यामध्ये पालम नावाचा तालुका आहे. त्या पालम नावाच्या तालुक्यातला तोच तो जवान होता, त्याचं नाव होतं शुभम मूस्तापुरे. तो पोरगा गेला. आता गेलेल्या तीन तारखेला त्याचं प्रथम वर्ष श्राद्ध झालं. काय झालं? प्रथम वर्ष श्राद्ध. वीस वर्षाचं पोरग आहे हो, दुनिया नाही पाहिली त्याने, जग नाही पाहिलं त्याने, घरदार नाही त्यांनी पाहिलं, संसार नाही हो त्याने उपभोगला, पण देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली ना, हे सगळ्यात मोठं बलिदान त्या पोराचं आहे राजा हो, सगळ्यात मोठं बलिदान आहे. म्हणून त्यांच्याविषयी प्रेम ठेवा. का तुम्हाला सांगू, का तुम्हाला सांगू, तो प्रकार झाल्यानंतर अवघ्या दोन तीन महिन्यानंतर एक गोष्ट बातमी कानावर आली नारायण महाराज. ती बातमी अशी होती, मे महिन्याच्या परेडला का ती बातमी कानावर आली की त्या शुभमची परिस्थिती घरची फार हालाकीची आहे. घरी अक्षरशः कमवणारा एकटाच होता, पण आता घरी आई बापाला जेवायला घालण्याकरता, अन्न घालण्याकरता, जेवायला घालण्याकरता कोणीच घरामध्ये नव्हतं. त्यावेळेस त्याला गरज होती ती पैशाची, त्यावेळेस गरज होती ती अन्नधान्य भरून देण्याची, पण सगळ्या महाराष्ट्राने त्याच्या घराकडे दुर्लक्ष केलं होतं. आणि त्याच वेळी मे महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये धर्मलोणी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये सप्ताह होता आणि त्याच सप्त्यामध्ये तिसऱ्या दिवसाचं कीर्तन माझं महाराज माझं होतं आणि काल्याचं कीर्तन होतं अक्रूर महाराज साखरेंचं. अक्रूर महाराज साखरेंनी चालू कीर्तनामध्ये, काल्याच्या कीर्तनामध्ये सांगितलं, ए पोरांनो, ए जवानांनो, ए पोरांनो, ए युवकांनो, अरे तुम्ही जर एवढं कीर्तनकारांवरती प्रेम करताना, एवढा कीर्तनकार जर तुम्हाला आवडत असेल ना, तर देशाचा सैनिक तुम्हाला किती आवडला पाहिजे. पोरगा गेलाय रे या मातीसाठी, पोरगा गेलाय. खरंच तुमचं देशावरती प्रेम असेल ना तर प्रत्येक पोरानं आपल्या खिशातले हजार हजार रुपये काढा. त्या धर्मलोणी गावातून एक लाख तेरा हजार रुपये आम्ही जमा केले आणि त्या शुभम मुस्तापुरेच्या आईला नेऊन दिले. महाराज किती?
एक लाख तेरा हजार रुपये पैसे दिले. आम्ही काही उपचार उपकार केले नाहीत महाराज. एक सांगू, जर आम्ही खरंच ठरवलं असतं ना तर महाराष्ट्रातून एक कोटी रुपये तयार करायचे म्हटलं ना, आम्ही आरामात तयार केले असते. एक कोटी रुपये सुद्धा त्याच्या आईच्या त्याच्या बापाच्या हातावरती ठेवले असते. पण एक कोटी रुपये जरी दिले असते ना तरी स्वतःचा गेलेल्या पोटचा पोरगा आम्ही परत देऊ शकलो देऊ शकलो नसतो मायबा. बस तुम्हाला ती गोष्ट काळजापर्यंत घुसली ना, मला एवढंच सांगायचंय, त्यांच्याविषयी प्रेम ठेवा. का प्रेम ठेवा? कारण लता दिदींनी फार गोड सांगितले काय, ये मेरे वतन के लोगो जरा आंख में भर लो पानी. टाळी वाजवा. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. काय सांगितलं ऐका. हा, जब देश में थी दिवाली हम खेल रहे थे होली. जब देश में थी दिवाली हम खेल रहे थे होली. जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली. वो वीर था हिंदुस्तानी, वो वीर था एक बलिदानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. मेरे वतन के लोगों जरा आंख में भर लो पानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. त्यांची आठवण काढा. काय सांगितलं? कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. म्हणून तुम्हाला मला त्यांची आठवण काढायला सांगितली. का आठवण काढायला सांगितली? कारण ते तुमच्या आमच्यासाठी काय करतात?
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
बोला भारत माता की वंदे. हे प्रेम आपल्या अंतकरणामध्ये ठेवा राजा हो. का ठेवा, का ठेवा? कारण त्याला जर आठवण आली ना आईची, त्या जवानाला, त्या वीराला जर आठवण आली ना, तो काय बोलतो? ए गुजरने वाली हवा जरा मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम करे, वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, उसे जाके मेरा पयाम दो, उसे अपने बेटे का नाम दो. कधी गोळी येईल आणि कधी छाताडाच्या पलीकडे जाईल ना, ते कोणाला ठाऊक नाही. पण तरी ते बोलत, मैं वापस आऊंगा फिर अपने गाव में, मैं वापस आऊंगा फिर अपने गाव में. हात जोडून सांगतो तुम्हाला, नका त्या देवाच्या दारात जाऊ, काही फरक पडणार नाही. घरी बसून देवाचं नामस्मरण करा. नका आळंदी पंढरपूरला जाऊ, घरी बसून देवाचं नामस्मरण करा, पूजन करा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जे तुमच्या आमच्यासाठी मरतात ना त्यांना कधीच विसरायचं कधीच विसरायचं नाही. ते काय बोलतात शेवटी जाता जाता त्या तिरंग्याला सलाम करतात आणि काय म्हणतात? कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, वतन साथियो. त्यांची आठवण काढा राजा. एवढंच तुम्हाला सांगेल. आणि एवढा जरी मंत्र, हा मंत्र समजा तुम्ही तुमच्या आयुष्यात पाळला ना, तर तुमच्या आमच्यासाठी मरायला जे तयार होतात ना, त्यांना हीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल. हे वेगळं तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण ते आता तुमच्यासाठी मरतात. सक्का भाऊ जर म्हटला ना, सक्का भाऊ, अरे तुझ्या भावाचा डोळा खराब झालाय, डोळा, तुझ्या भावाचा डोळा खराब झालाय, तुला दोन डोळे आहेत ना, तुला दोन डोळे आहेत ना, तुझा एक डोळा तुझ्या भावाला दे बरं, देईल का तो? देईल का तो? नाही. पण तुमचा आमचा काही संबंध नसताना या देशासाठी मरायला तयार होतात ना, ते जवान असतात. ते जवानांना कधी विसरू नका. व्हॉट्सअपला एक मेसेज आला होता, फेसबुकलाही तो फार काळ फिरत होता. तो मेसेज असा होता, अरे पोरगा आर्मीमध्ये भरती व्हावं, पोरगा भरती व्हावं म्हणून अर्धा इंच जर कमी असेल ना तर त्या पोराला बाहेर काढलं जात होतं. पोरगा भरती व्हावं म्हणून त्या पोराला अर्धा इंच जर कमी असेल ना तर त्या पोराला बाहेर काढलं जात होतं. पण ज्या दिवशी पोरग शहीद होतं ना, त्यावेळेस मात्र त्या पोराचं अर्ध शरीर त्या पोरा त्या आईबापाच्या हातावरती ठेवलं जातं. याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट या जगात कोणती असू शकते मायबाप? म्हणून त्यांच्याविषयी प्रेम ठेवा, आपुलकी ठेवा. आणि संतांनी सुद्धा हेच सांगितलं, हाच मार्ग दाखवला. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी, मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकाप्रती. मग मला सांगा, ज्या संतांनी तुम्हाला साधा सुलभ सोपा सरळ हा मार्ग दाखवला, त्या संतांचं आपण भजन केलं, भजन केलं, भजन केलं. ज्ञानेश्वर
माऊली महाराज माऊली
ज्ञानेश्वर.